हॅलो, नमस्कार. मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, बाप्पाच्या आगमनाची तयारी आपल्या सर्वांकडे खूप अगदी जोरात सुरू आहे आणि बाप्पाच्या आगमनासाठीच मला काही वस्तू पाहिजे होत्या, त्यासाठी मी उल्हासनगरला शॉपिंग केली. अगदी बाजारात बघितलं तर खूप प्रचंड गर्दी आहे आणि market बघितलं तर एकदम घवघवात वाटतंय. वस्तूंची तर व्हेरायटी एवढी आली आहे तर आपल्याला एकूण एक वस्तू नक्कीच आवडणार. परंतु आपण जर घरातूनच थीम क्रि त्यात ठेवून मग गेलो तर आपल्याला प्रत्येक वस्तू इझिली आपण घेऊ शकतो आणि बार्गेनिंग देखील छान अशी करू शकतो. त्यानंतर मग आम्ही ज्यूस घेतलं आणि मग घरी आलो. रात्री लेट झालं, त्यामुळे मग आता नेक्स्ट डे मी तुम्हाला मी काय काय शॉपिंग केली हे शेअर करत आहे. तर सुरुवात करते आहे ते म्हणजे जे डेकोरेटिव्ह वस्तू घेण्यासाठी मी गेले होते market मध्ये, तर तेच शेअर करत आहे. हे जे हँगिंग आहे पिंक कलरच्या फ्लावर्सचं, तर याच्याचसाठी आम्ही उल्हासनगरच्या market ला गेलो होतो आणि खूप छान असं रिजनेबल प्राईसमध्ये मला हे बारा पीस हँगिंग्स मिळाले आणि क्वालिटी देखील खूप छान आहे. ऑनलाईन चेक केले तर याची प्राईस मला जवळपास चारशे रुपये साडेतीनशेपर्यंत बोलत होते, परंतु उल्हासनगरला मला ही वस्तू दोनशेपर्यंत मिळाली. बऱ्याच ठिकाणी आपल्याला अडीचशे, दोनशे वीस, दोनशे अशा रीतीने मिळतात. आपल्याला ते कम्पेअर करायचं आहे क्वालिटी आणि प्राईस वाईज. त्यानंतर मग मला इथे पायपुसणे देखील घ्यायचे होते, तर शक्यतो दारामध्ये आपण ग्रीन कलरचं, यासोबतच बाप्पासाठी व देवपूजेसाठी खूप छान क्वालिटीचे मिळाले मला. अगदी ऐंशी सेंटीमीटर आहे, तर मी दोन घेतले आहेत. पूजेच्या दुकानात जे बघतो तर ते देखील वेल्वेटचे असतात, परंतु त्या आणि ह्या क्वालिटीमध्ये वॉशेबल आहेत, म्हणजे आपण जितक्यादा हे वॉश केले तरी यातला कपडा खराब होत नाही. आपण जे वर्कवाले, गोल्डन वर्कवाले बघतो ते कापडं लगेच खराब होतं, वेल्वेट देखील त्याचं लगेच निघून जातं. त्यामुळे मग मी टिकाऊ वस्तू जास्त प्रिफर करत असते आणि ह्याच कापडांना मग मी पुढे जाऊन गोल्डन लेस देखील लावून घेणार आहे. त्यानंतर मनुका मला पाहिजे होत्या तर त्या घेतल्या आहेत. आणि त्यानंतर अगदी हे स्पॉन्ज स्क्रब आहे ते मला दहा रुपयाला मिळालं. चांगलं वाटलं मला, एकदा यूज करून बघावं म्हणून मी हे घेतलं. दरवेळी मी डीमार्टमधून आणत असते, परंतु एक इथून घेऊन ट्राय करून बघते. त्यानंतर मग अचानक जे हा फ्रॉक मला दिसला होता माझ्या लेकीसाठी, तर खूप छान असा डेनिमचा हा फ्रॉक आहे आणि छान दिसतो आहे, म्हणजे स्मार्ट लुक देत आहे हा फ्रॉक. त्यामुळे मग मला व्हाईट आणि ब्ल्यूचं कॉम्बिनेशन ऑलवेज ट्रेंडिंगच असतं, त्यामुळे मग आणि फुल स्लीव्सचं आहे, तर हा डेनिमचा फ्रॉक मला खूप आवडला आणि अगदी थ्री फिफ्टीमध्ये हा फ्रॉक मला मिळाला, तर हा फ्रॉक देखील मी घेतला. तर अशा रीतीने मी उल्हासनगरची street shopping केली.
market मध्ये बघण्यासारख्या अजून भरपूर व्हेरायटी आणि वस्तू होत्या, परंतु आम्ही सायंकाळच्या वेळेला गेलो, त्यामुळे पोचत पोचत आम्हाला रात्र झाली. तरी आम्हाला जे गरजेची वस्तू होती तेच फक्त आम्ही शॉपिंग करून आलो आणि जास्त आम्ही एक्सप्लोअर नाही करू शकलो. त्यानंतर आज पोळा होता, त्यासाठी मी आदल्या दिवशीच हे बैलांची जोडी घेऊन आली. ती देखील खूप छान अशी सुंदर बैलांची जोडी मला मिळाली आणि अगदी शंभर रुपयामध्ये मला दोन बैलांची जोडी मिळाली. तर त्या देखील मी घेतल्या, कारण मला सायंकाळला लगेच आज पूजा देखील करायची आहे. तर तुम्हाला माझी शॉपिंग कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. ऑलरेडी मी मागच्या वर्षी देखील उल्हासनगरहून काही गोष्टी डेकोरेशनच्या घेतल्या होत्या, ज्या बॅकड्रॉपमध्ये मी सजवणार आहे. त्यामुळे जास्त डेकोरेटिव्ह वस्तूंचं खरेदी न करता मी इतर देखील गोष्टींची खरेदी केली आहे आणि एखाद दोन वस्तूच डेकोरेशनसाठी यूज केल्या आहेत. बाकीचे लास्ट इयरचे जे डेकोरेशनचे साहित्य आहे त्यानेच मी संपूर्ण डेकोरेशन करणार आहे. त्यानंतर मग आता रा सायंकाळच्या वेळेला इथे मी पोळ्यासाठी पोळ्याची पूजा करून घेत आहे. पाटावर लाल वस्त्र अंथरून त्यावर हळदी कुंकू टाकलं आणि त्यानंतर मग दोन्ही बैलांची जी जोडी आहे त्यांची पूजा करून घेते आहे. गावी घरोघरी बैल येत असतात आणि त्यांची छान असं पाय धुवून व्यवस्थित पूजा करू शकतो, त्यांना आपण नैवेद्य देखील अर्पण करू शकतो आणि खूप छान असं रंगबिरंगी कलरफुल तयार करतात. त्या बैलांची जोडीला बघून खूप छान वाटतं. परंतु सिटीमध्ये एवढं शक्य नसतं, आपल्याला बैल बघायला देखील मिळत नसतात. तर त्यामुळे घरच्या घरी आपण अशी साधी सोपी पूजा करू शकतो आणि जेव्हा कधी आपण गावी गेलो त्यावेळेला मग त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करू शकतो. तर अशा रीतीने मी पूजा करून घेतली. यासोबतच आज मी रांगोळी न काढता फुलांची अशी रांगोळी काढून घेतली आणि झेंडूच्या फुलांची अशी रांगोळी काढल्यानंतर फुलांचा इतका छान मगमगाट सुगंध येत होता. त्यासोबतच मी धूप देखील लावला आणि त्यानंतर आरती करून घेतली. आज सोमवार होता, महादेवाचा पाचवा सोमवार होता, त्यामुळे मग मी महादेवाची आरती करून घेतली. आज मी पूजा केली नाही कारण लेकीला बरं नव्हतं, त्यामुळे मग सकाळपासून मला जास्त पूजेमध्ये वेळ देता आला नाही, त्यामुळे सायंकाळी मी फक्त पोळ्याची पूजा करून घेतली. आज नैवेद्यामध्ये मी खीर बनवली होती, शेवयांची खीर बनवली होती. सोमवार होता त्यासाठी महादेवाला देखील खीर भरपूर आवडते, तर सोमवार निमित्त आणि पोळ्यानिमित्त मी खिरीचा प्रसाद देवाला दाखवला आणि अशा रीतीने पूजा करून घेतली. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. Video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.